संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या आहेत संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात तुम्हाला असं वाटत का की नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायण करून नंतर आपले ग्रंथ लिहिले त्यांचं ज्ञान स्वतंत्र असत आणि ते साक्षात भगवंतापासून आलेलं त्यामध्ये अर्थात मागील ग्रंथकारांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत आपले मुलगे चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री वाटते तो कशाला मृत्यूपत्र लिहील तशी ज्याला खात्री नसते तो नाईलाजाने मृत्यूपत्र लिहितो त्याचप्रमाणे संतांनी हौसेने तर आपल्यासारख्या जडजीवांचं कल्याण व्हावं ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले पोथी पुराण सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो असल्या ग्रंथांमध्ये ज्याचा व्यवहारामध्ये उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला असतो आपल्याला इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तर दासबोधात दिली आहेत परमार्थ न ऐकणारा दोषी आहे पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहूनही दोषी समजावा हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात त्याचा फायदा करून घ्यावा ग्रंथ वाचत असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती हे असेल तर त्यासाठी त्या, त्या ग्रंथात साधन कोणतं सांगितलं असेल इकडे लक्ष असावं साधनाची योग्य निवड झाली की साध्य साधेलच ज्या विषयात पारंगत व्हायचं तीच पुस्तकं वाचणं जरूर असतं आमचं उलट होतं गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या मग गणितात पास कसं होणार परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथांचाच अभ्यास करावा त्यांचं श्रवण मनन करावं आपण आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा कधी तो सुखात राहील तर कधी तो दुःखात राहील कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही आपल्या देहाकडे आपण वेगळेपणाने पाहायला शिकलं पाहिजे मन द्यावं भगवंताला आणि देह द्यावा प्रारब्धाला म्हणजे हे साधे देहाचं सुख दुःख वरवरच असावं ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये भगवंताच्या नामाने ते हमखास साधत म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम। Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai, jai, jai Muramいました Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम